सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवर गोहत्येसाठी जनावरे तस्करीचा प्रयत्न गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे बावीस जनावरांची सुटका त्र्यंबकेश्वर रोड परिसरात गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे रात्रभर लक्ष ठेवण्यात आले पहाटे साडेपाचच्या सुमारास हॉटेल सोनाली गार्डन समोर संशयित आयशर ट्रक क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही पंच्याहत्तर छप्पन्न थांबविण्यात आला मात्र अंधाराचा फायदा घेत ट्रक चालक फरार होण्यात यशस्वी झालाय गोरक्षक सागर वैष्णव यांनी तातडीने सातपूर पोलिसांना कळविले पोलिस पथक घटनास्थळी दाखल होऊन ट्रक सातपूर पोलिस ठाण्यात आणण्यात आला वाहनातील जनावरे पाय बांधून कोंबल्यामुळे अनेकांना गंभीर जखमा झाल्याचे समोर आले याबाबत बोलताना सामाजिक कार्यकर्ते सागर वैष्णव म्हणाले की गोहत्येसाठी वापरणाऱ्या वाहनांवर कठोर कारवाई करण्याची तरतूद व्हावी अशी मागणी त्यांनी केली दरम्यान वाहनात काही जनावरांच्या कानाला टॅग लावलेले आढळले त्यात एक ते पाच वर्ष वयोगटातील गायी व अशा एकूण एकोणवीस जनावरांची सुटका करण्यात आली या मोहिमेत सागर वैष्णव नितीन पाटील कुणाल जाधव आदेश घटमाडे पवन पाटील विष्णू हिरे प्रशांत सोनवणे रोहित विसे कार्तिक गायकवाड आदी गोरक्षकांनी परिश्रम घेतले या धाडसी कारवाईमुळे परिसरात खडबड उडाली असून गोहत्येच्या अवैध धंद्यावर मोठा आडा बसणार आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी वृत्त संकलन विभाग सातपूर परत आज एक कॉमिंग ऑपरेशन राबवली आम्ही प्राणी फाउंडेशन विश्व बजरंग दल यांच्या वतीने आणि गोसेवक आमचे गोरक्षक गो आज परत आपल्याला कळत येतं की आम्हाला काल रात्री एक गोपनीयता माहिती मिळाली की आपल्या गोवंश माता यांना जॉर मोखड्यापासून तर त्र्यंबक रोडपासून तो रोड त्र्यंबक रोड होते मालेगाव कत्तलखान्यासाठी जात आहे ती गोपनीयता मिळाल्यानंतर आमची टी टीम सतर्क झाली आम्ही संघटन एक ठिकाणी जमा झालो मग आपल्याला आम्ही असं ठरवलं की या गोमातेला काय करून आपल्याला वाचायचं आहे तर रात्री आमची टी टीम जमली ती गाडी आम्हाला कळाली की ती जॉहर मोकडे दिशेने त्र्यंबक रोडवरनं बायपास होऊन स सा, सारडा होऊन ती मालेगावला जाणार होती आम्ही तात्काळ सकाळी पोहणे सहाच्या दरम्यान ती गाडीला सोनाली गार्डन म्हणून एक हॉटेल आहे इथं तिथं आम्ही स्टिंग ऑपरेशन तिथं तिला आढळण्यात आली आणि ती थांबवली थांबवल्यानंतर ड्रायवर स्वतः गाडी सोडून पळून गेला पळल्यानंतर आम्ही तिथं तात्काळ एकशे बाराला कॉल केला एकशे बाराला कॉल केल्यानंतर आपले सातपूरचे सगळे अधिकारी लोक तिथं जमले आले आल्यानंतर त्यांनी गाडीची शहानिशा केली गाडीमध्ये ऑलरेडी गाय गोमाता होते आपल्या त्यांनी आम्हाला सांगितलं की ही गाडी आपल्याला गोमातांना सातपूर स्शनला घेऊन जाण्यात येईल मग तिथं आपण पुढची कारवाई करण्यात येईल मग तिथून आम्ही आल्यानंतर सातपूर आल्यानंतर साहेबांना सगळ्यांना भेटलो आम्ही नरोडी साहेबांशी पण बोलणं झालं <coughs> तर जेवढ्या कठोर तिकठोर कारवाई करण्यात येईल ते आम्ही करू म्हणे त्याच्यावर काही काळजी करायची गरज नाही पण माझं एकच म्हणणं आहे शासनाला आणि आपल्या सी पी साहेबांना आम्ही जे रात्रंदिवस जागे जागे होऊन हे गाड्या जे धरतो हे गाड्या धरल्यानंतर त्याच्यामध्ये आमचे गोमाता राहतात ते गोमात्यांना तुम्ही कत्तलखान्यात नेतात आम्हाला अक्षरही आमच्या डोळ्यातून पाणी येतं का की हे थांबायला पाहिजे कुठेतरी आम्ही हे गाड्या धरून आणतो इथं ठेवल्यानंतर आमच्या गाई गोशाळेत नेतात ते ठीक आहे पण तिथपर्यंत हे गाड्यांना तीन महिन्यात जामीन होऊन हे गाड्या त्या त्या मालकाच्या घरी दिसतात तर असं मला शासनाची विनंती आहे की असं काहीतरी पूर्ण कायदा तुम्ही आणा की परत ही गाडी तिथं त्याच गो गोमात्याला घेऊन जाताना कत्तलखान्यात आदळली या गाडीचं काहीतरी स्क्रॅप म्हणा किंवा या गाडीला काही कुठं आपल्याला अडथळा आणता येईल त्या गाडी त्या परत या गोमात्याशी म्हणजे दुरुपयोग व्हायला नाही पाहिजे ह्या गोष्टी मला शासनाला कळवायची आहे आणि सी पी साहेबांना कळवायची आहे की ह्या गोष्टी जो मालक राहतो गाडी मालक कारण की ऑलरेडी हे गुन्हा दाखल त्याच्यावरच म्हणजे लागू व्हायला पाहिजे जास्तीत जास्त त्याच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे की हा गाडी मालक गोमात्याच्या हत्याला हा गाडी कस का देऊ शकतो त्याला तानेक कंपनीमध्ये कामं भेटतात त्या गोष्टी त्याला गाडी वापरू शकतो तो पण गोमात्याच्या हत्यासाठीच हा का गाडी वापरू राहिला तर आम्हाला तर पहिले त्याची खबरदारी घ्यायला लागणार आहे कदाचित तो हिंदू असेल किंवा कोणत्या जाती धर्माचा असेल त्याला आम्हाला काही घेता नाही पण ही गोमाता आमची तेहतीस गो आम तेहतीस ते कोटी त्या ते गोमातेला मानले गेलेलं आहे आणि शासनाने पण आपल्या गोमातेला राज्य शासन घोषित गो, केलेलं आहे हे तर सगळ्यांना माहिती आहे माझी शासनाला आणि सगळ्यांना एकच विनंती अधिकाऱ्यांना की हे जे आम्ही गाय धरून आणतो गोमाता आमच्या जी गाडी आम्ही आणतो त्या गाडीवर काहीतरी काय कारवाई पाहिजे कारण की जोपर्यंत या गाडीवर कारवाई होत नाही स्क्रॅप म्हणजे ठेवा या गोष्टी होत नाही तोपर्यंत मालक काय सुधारणार नाही जय श्रीराम आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करा